नमस्कार, civic dairy and farming मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्ते.
तर ह्यावेळी काय विशेष माल, एकदम खास माल आहे म्हणून सांगितलं.
खास म्हणजे या सगळ्या सावराच्या आहेत आणि रेकॉर्डवाल्या गाय आहेत आणि आपल्या समोर ड्राय झालेल्या आहेत. म्हणजे 26, 27, 28 लिटरला ड्राय केलेल्या गाय आहेत त्या.
म्हणजे आणून ड्राय करून परत विकायचं.
आता असताना 26-27 लिटरच्या ह्या हिशोबाने आठवलेल्या गाय आहेत त्या. म्हणजे 50 प्लस रेंज यांच्या आहेच.
मग हे गाईचं रेकॉर्ड काय प्रत्येक प्रॉपर?
काय दाखवा बघा, हिचा नंबर बघा. ही गाय 5989 नंबरची मॅग्नेटची आहे, वडवा शायरची मॅग्नेटची गाय. हनी बी तिची आहे. गायचं 49.4 रेकॉर्ड आहे फर्स्ट टाइमचं.
फर्स्ट टाइमचं. हे काय सेकंड टाइम आहे का?
फर्स्ट टाइमचं हा, आता सेकंड टाइमला खाली होती गाय आणि पुढे मार्क्सच्या 6 महिने प्रेग्नंट आहे ही. म्हणजे फर्स्ट टाइमचं 50 मध्ये ऑलमोस्ट ही 60 एक लिटर दूध करायला पाहिजे सेकंड टाइमला.
अगदी मी म्हणतो पाचच धरा, पण 55 तर कमीत कमी.
60 करा पाहिजे का? पण 55 का धरा, त्यांनी घेऊच नका ना काही. ज्यांना 50 धरायची त्यांनी घेऊच नका ही गाय. कारण काय आहे, पण ह्या लेवलला आपण ब्रीड नेलं, ह्या लेवलला आपण पैसे लावतो, त्या लेवलला दूध काढा आलं तर गाई घेणार, तर घेऊच नका.
नाही, ते तर सगळ्यात महत्वाचं आहे.
नाहीतर ते उगा आम्ही देतोय म्हणून आम्ही 50 सांगतो म्हणून तुम्ही घेऊ नका. तुम्हाला 50 काढायला असलं तर घेणार, तर घेऊच नका. काय तर नाही गायचं सांगितलं का?
आणि मित्रांनो, कुठले पण गाय असू द्या, जी लय तयार
हे बघा, ऑर्डर फिटिंग बघितली का? ऑर्डर फिटिंगची याला अजून 1.5 महिना टायमिंग आहे. आणि या समोर म्हणजे आम्हीच 28 लिटरला आम्ही ड्राय केलेली गाय ही.
कसला टांग आहे.
म्हणजे या लेवलची गाय आहे. दाताला शिल्लक 6 दात अजून. म्हणजे हाईट बीट लेंथ बिन काय बोलायसारखं नाही. म्हणजे ब्रीड म्हणसाल तर नेक्स्ट लेवल.
नाही, भरपूर मोठे आहे. आता कॅमेऱ्यात कशी दिसते सांगता येत नाही.
बघा हाईट बघा केवढ्या म्हणजे. सर या घ्यायची दुसरी गाय आपण.
एवढं दूध काढायचं, हे करायचं, एवढं सोपं आहे का हो, जेवढं म्हणजे म्हणलं जातं 50?
हो का, काय माहिती आहे का, दूध काढायला ज्याला सोपं आहे त्याला खरंच सोपं आहे, ज्याला सोपं आहे त्याला सोपं आहे. आता ते आपण प्रसाद पवार म्हणून आहेत, आपण त्याला आपण गाय दिली नाही का मागच्या वर्षी 28 लिटर चालू असताना दिली त्यांना, ते तिला 42 लिटरवर नेली, 42 लिटरवरून आज ती 54 लिटर चालू आहे. मी म्हणतो त्याच्यापेक्षा दोन स्टेजवरची गाय ही, त्याच्यापेक्षा दोन स्टेजवरची आता त्याकडे ती 54 लिटर चालू आहे गाय. म्हणजे याचा अर्थ काय, दूध काढतात माणसं, नाही असं नाही, फक्त ते दूध काढता आलं पाहिजे. दुधाची थेरी आहे त्या थेरी
म्हणजे गायांची काळजी घेता आली पाहिजे,
100%. तुम्हाला 3 टायमिंगला ह्यांना प्यायला लागेल, पण तुमचा रतीब काय आहे, फॉस्फरस काय आहे, कॅल्शियम द्यायला लागेल, तिथल्या त्या गोष्टी करायला लागेल. तुम्ही 50 लिटर दूध काढा म्हणजे not joke.
Trace mineral दिले पाहिजेत, परत बाकी सगळ्या गोष्टी आहेत त्याच्या किरकोळ.
त्या सगळ्या गोष्टी सांगण्याच्या पलीकडे ज्या त्यांना कळत असतील त्यांना सांगा, ज्यांना नाही कळत त्यांना आपलं 20-25 लिटर 30 लिटर जिंदाबाद.
नॉर्मल गाय.
हा नॉर्मल आहे. आता ही 3709
जरा एकच मिनिटं जरा बाजूला आहे. तिचा चेहऱ्याचाच म्हणजे म्हणते ते ना सुंदरता, चेहऱ्यातच बघण्यात कळतंय की ह्याच्यात काय प्रकार आहे.
इम्पोर्टेड म्हणतात ना, हो ब्रँड आहे, हो हे ब्रँडच आहे. हो का, नुसती अशी पेडिग्री आपण काय दाखवत नाही. हे बघा, एक टॅक्स ही पेडिग्री आहे.
हे वडवा शायरची ब्रान्सनचे, पुढं आहे ऑलस्टारचे, बरोबर. दूध किती आहे? 43.9 लिटर. पुढे अँट्रीजनं प्रेग्नेंट आहे. म्हणजे सगळा बायोडाटा ह्यांचा, किती दिवसाचे प्रेग्नेंट आहे गाय. आज एवढी गाय बनायला, ब्रीड करायला खर्च बी तेवढा येतो. त्या लेवलला तुम्हाला सांभाळावी लागणार आहे.
आणि मित्रांनो, ज्या गायी चांगले दूध देतात त्या प्रॉपर फुल तयार फक्त शेवटच्या महिन्यातच दिसतात.
आता यांना आता दीड दीड महिना टायमिंग आहे बघा ह्यांना. काय असं बनतात ना जबरदस्त क्वालिटीनं. आता यांना काय आहे थोडं तुम्हाला सांगतो. आता ह्याला समजा फॉस्फर डिफिशियन्सी असेल किंवा नोविजॅक मारून घ्या आठवड्यात एक एक वेळा. परत तुम्ही फर्टीफॉस चालू करा, सोडा फॉस चालू करा किंवा तुम्ही ट्रेस मिनरल चालू करा. ह्या गोष्टी त्यांना पाहिजे ते तुम्ही दिल्या पाहिजे. नाही तर काय होतं, नुसतं माणूस म्हणतो दूध काढायचं, दूध काढायचं, नुसतं ट्रान्झॅक्शनवर पण दूध निघू शकत नाही. बाकीचे बी सपोर्ट
म्हणजे काळजी घेणाऱ्यांसाठीच हे मटेरियल आहे. ह्या माल जर सगळा ते काळजी
त्यांच्या बाकीच्यांसाठी नाहीच आहे हे, नाहीच आहे. उगाच आपणच आपल्या आवरून काढून घ्यायला काय फरक?
म्हणजे आनंद आहे किंवा 50 लिटर पिळायचे अशा औषध घेऊ नका.
नाही नाही, हो का, ज्याला
खरंच त्याचं चीज करू शकता. आणि ह्या गाया दुधाच्या पैशात मोजल्या जात नाहीत.
कधीच नाही. कशासाठी? आता ह्यांच्या पोटातली सिमेनच 7-8 8 हजार सिमेन नाही, मग त्या हिशोबाने. आता बघा, हे 3686.
आता एकच मिनिट, जरा थोडंसं बाजूला. ह्या गायचा तिथून गाय तरी तिरकी उभी आहे तरी मॅट पुरत नाही.
नाही, 9 फुटाला काय लांब आहे त्याचं, म्हणजे आठ नऊ फुट आहे.
तेच की नॉर्मल आता हे जशी उभी आहे, हे जिथून उभी आहे तिथून अगदी दावणीपासून मागे गेलं तरी मॅट पुरत नाही हिला. म्हणजे एक गायांची लेंथ काय ते समोर बघून लक्षात येईल, कॅमेऱ्यात जरा सांगणं अवघड आहे.
नाही बघा आता, ही गाय आहे 40128ची, डेन्मार्क 40128ची. आणि ही जी आई आहे ती मिस्टर मडचे हिची.
हम्म.
हिचं हिचं रेकॉर्ड 49.3 लिटर. तर पुढे ही पण मार्क्सच्या समय प्रेग्नंट आहे, डबल डब्ल्यू.
आणि दुपतं?
हा.
दुपतं किती?
थर्ड टाइमला खाली होणार आहे ही पण.
सेकंड टाइमचं किती म्हणलं हिचं?
नाही, सेकंड टाइमला ती खाली होणार, थर्ड टाइमला ही खाली होणार, थर्ड टाइमला ही खाली होणार.
आणि हिचं किती रेकॉर्ड म्हणला?
49.4चं आहे, 49.3. हे का, हे सगळं रेकॉर्ड आहे. असं काय नाही की आपण बनवा बनवतो काय कार्यक्रम आहे. जे आहे ते आहे. ही ओरिजिनल आहे. हे ब्रँड लय लय चुकून चुकून भेटतो आणि ज्याकडे भेटतोय त्याचं नशीब म्हणायचं खरोखर. म्हणजे काय दूध देऊन देऊन माणूस म्हणतो की काय दूध देतात काय काय दिशा आहे. बघा ना, स्किन बघा काय हा? आता ही पण वासरू दोन दात बघा. हे बघा. टॅग नंबर बघा मला.
टॅग नंबर त्या साईडला सर. काय टॅग नंबर आहे?
ही फर्स्ट टाइमचं मॅग्नेटचं, हे डब्ल्यू डब्ल्यूचा म्हणजे वडवा शायरच्या मॅग्नेटचं वासरू आहे. आई फेअरलेसची आहे त्याची, बरोबर. आता एवढी छोटीशी काय आहे ही, ॲज कम्पेअर बाकीच्या पेक्षा छोटे आहे. पण तरी पण इथं 33 लिटरचा रेकॉर्ड आहे फर्स्ट टाइमचं.
लय लहान आहेत बाकीच्यांच्या
आणि स्वतः आम्ही 20 लिटरने ड्राय केली हिला. मीच दिलं काय आहे त्या 20-20 लिटरने ड्राय मारल्यात. म्हणजे जिथं आपण चालू होतो तिथं ही ड्राय होती त्याला. मग ह्या लेवलला जर तुम्ही काही सांभाळ, हे जर आता मला सांगा, जर एवढ्या साईजमध्ये जर 38-40 लिटर दूध देणार की का नाही परवडणार आपल्याला?
मग त्या लेवलची सांभाळायला आता यांचा कसं असतं, पर्टिक्युलर ब्रीडचा एक रेट वेगळा पडतोय. नॉर्मली गाई बघायला गेलं तर आपण 60,000 रुपयाने बी गाई विकतोय, एक 60 बी विकतोय आणि 3 लाख रुपयाला बी विकतोय. आता गायच्या क्वालिटीवरती काय, आता ही पण गाय.
हे सोनाराच्या दुकानात गेल्यावर डायमंड घेतल्यासारखं आहे. सोन्याचं नाही.
अहो, ही गाय नाही भेटत, तुम्ही जावा, तुम्ही बघा हुडकून भेटलं तर. पण ही ब्रीड तयार करा माणसांनी 10-10, 15-15, तुमच्या क्वालिटीतली कालवड 2-2, 4-4 वर्ष तुम्ही तयार करताय. अचानक उद्या विकास येईल म्हणून त्या पैसे मी देतो, तुम्ही घेणार आहे का? अहो, तुम्ही ते एफर्ट्स घेतलेत, मेहनत घेतली आहे त्या गोष्टीसाठी. आता ही पण आहे 3989 नंबरची गाय, तिला बी काय कमी नाही, 3989.
त्यासाठी वेळ खूप द्यावा लागतो.
हो का, ही पण वडवा शहरची मॅग्नेटची गाय, मिस्टर मोडची. तिचे पण रेकॉर्ड 47 लिटर आहे, पुढे इंटरेस्ट प्रेग्नंट आहे. म्हणजे त्या लेवलची गाय आहे.
आणि कितवं हिचं बी?
थर्ड टाइमला खाली.
हे पण
ह्या दोन गाय आहेत ना, त्या सेकंड टाइमला खाली होत्यात आणि बाकीच्या तीन गाय त्या थर्ड टाइमला खाली होणार. ह्या फक्त स्पेशल लॉट केलेला आहे की ज्याला खरोखर ब्रीडवरती काम करायचे ना. तुम्हाला लय मोठं सांगत नाही, तर 40 लिटर ॲव्हरेज मारायचं, 100% मारायचं म्हणजे मारायचंच. म्हणजे 5 गुणिले 40, 100% मारायचं.
200 लिटर घ्यायचं.
डोळे दाखवून घ्यायचं. आता त्या हा 28 लिटर ड्राय केली गाय राव, तुम्ही तिथं जर 50 लिटर दूध नाही काढू शकत तर मग त्या गाय घ्यायला अर्थ नाही राव.
नाही, गायांचं म्हणजे ऍक्च्युली हे कॅमेऱ्यात कसं दिसतंय खरंच सांगतो मित्रांनो, सांगणं थोडंसं अवघड आहे, पण ह्या गायांचं सुंदरता किंवा जी ब्युटी जी बघणं आहे ना, ती समोरून बघणंच थोडंसं अगदी तुम्हाला सांगणं जरा अवघड आहे की शब्दात.
आता हा काय म्हणजे नेक्स्ट लेवल, म्हणजे नेक्स्ट लेवल आहे सगळ्या. आपण म्हणतोय ना सोनं कसं तरसून आणलंय तसं टाईपच्या गाय आहेत ह्या. बघा ना, म्हणजे तुम्हाला थोडक्यात सांगतो ब्रीडचे कॅरेक्टर बघा. आता ह्यांचे शेपट बघा, वरण आल्या खाली खाली किती पर्यंत आर्डरचे क्लॅप बघितलं किती डीपमध्ये क्लॅप, कुठले वेगळेचे आर्डर बघा. हो, तिथं शेपट बघा वरण किती, आर्डरचे क्लॅप बघा किती असे डीपमध्ये क्लॅप आहे एकदम. बघा ही तर बघा, ह्याची तर ऑर्डर आहे ना 5-7 येतं काय कोण म्हणलं की दुसऱ्या त्याची गाय ऑर्डर बघा काय बघितलं.
किती वर आहे आणि ते लागताना किती खाली येणार आहे अजून.
मला तर वाटत नाही, मी जाऊ गाय आणली तेव्हा म्हणलं काहीतरी सांगितलं असं मला खोटं त्यांनी गेलो 13-13 लिटर दूध उडशीत कसं वरती. काय म्हटली कसं काय शक्य आहे? पण आम्हाला बी नंतर कळालं की गाय दूध देते. मला जोपर्यंत ह्या गायीनं दूध दिलं नाही तर मला पण विश्वास नव्हता बसला की हे दूध देते की नाही म्हणून. का जेव्हा निघलं तर आपलं कळलं की बाबा ही प्रॅक्टिकली खरं आहे. आणि जेव्हा 26-27 लिटरनं ड्राय व्हाय येते गाय तो आपलं कळते की नाही बाबा ही नेक्स्ट लेवल आहे. म्हणजे ही ब्रीड आहे ती नेक्स्ट लेवल आहे की आपण नाही, मला वाटत नाही की आपण लवकर सहजासहजी घरी तयार करू शकत नाही.
नाही नाही, ह्याला तयार करता करता आपलं 15-20 वर्ष.
पण ही ह्यांचं टॅग बी असं नाही, हे डायरेक्ट US tag मागवतात. आता सगळ्या सारडाचं गाय आहेत, ह्यांचं टॅग डायरेक्ट बाहेर नाही येतात. पण तिथे बी काय भानगड आहे, तिथं ओरिजिनल माल आणि खराब माल कुठलाही तुम्हाला लक्षात आला पाहिजे.
नाही, सारडातून दरवर्षी नक्की एवढ्या गाय काढल्या जातात, पण बऱ्यापैकी गाय खराब असतात.
ते आता काय झालंय तिथं कसं असतं माहिती आहे का, घेणाऱ्या वस्तूची बारक आहे.
तसंच आहे तिथं.
हा, तुम्हाला कसं आहे, तुम्हाला नॉर्मली वर्षात 1000-2000 गाया बघायची सवय आहे, त्यातनं चौकशी करून काढून त्याचा रिझल्ट तुम्हाला कळतोय.
गाय कोणती सिलेक्ट करता तुम्ही त्याच्यावर. मी काय सांगतोय, त्यांना माहिती आहे की विकासाला चांगली गाय पाहिजे असते, ती चांगलीच गाय देते. बाकी तुम्ही समजदार आहे. आता विषय काय राहिला, जाऊ ही गाय आम्ही दिली. मला खरं सांगतो, मला स्वतःला विश्वास नव्हता की त्यांनी सांगितलं रेकॉर्ड खरं आहे. मला खरोखर विश्वास नव्हता की म्हटलं असं असं सांगून आलंय. मी 5-7 दिवस गाई घरी ठेवल्या. मी आमच्या मित्राला विकल्या होत्या. आता ते मित्र बघत भेटले, माझ्या मित्राला विकल्या होत्या. 5-7 दिवस घरी गाई ठेवली, 12-12 लिटरवरती दूध गाई, एवढीशीच कास, कास काढले की पूर्ण ड्राय. अरे भानगड काय? आणि त्याला म्हटलं तर फिडिंग सिस्टीम व्यवस्थित तर ती गाय परत 24 लिटरवरून 28 लिटरवर गेली. आता 7व्या महिन्यात तिला 28 लिटर दूध होतं. 7व्या महिन्यात तोडायची कशी गाय? मग कशी तरी त्याला म्हटलं गाई साईडला काय सेपरेट करा, फीड बीड बंद करून टाका, तिचं पाणी बंद करून टाका आणि तापुरतं गाय ड्राय कॅपराऊंड डिसिजन ड्रायला आली गाय. नाहीतर ती शक्य नाही ड्राय करणं. आता 2 महिन्याचा लिफ्टिंग टायमिंग भेटला, गाय बॉडी वेट किती कॅरी करेल तिला, बनणार कशी गाय?
नाही, इथनं पुढे यांना जपणारच पाहिजे.
ही कॉम्पिटिशन विन करते गाय, 100% विन करते, फक्त योग्य माणसाच्या हातात. आणि ती योग्य माणसाच्या हातात मी काय दिलं. म्हणजे सांगण्याचा उद्देश काय आहे की ही गाय कोणाला पण नाही, कधीच नाही. त्यांना किती पैसे लावा हे आपण देऊ शकत नाही गाय. त्या पैशासाठी नाही गाय, पैशासाठी नाही गाय.
नाही, काही गोष्टींची किंमत पैशात नसते किंवा दुधात नसते.
ही किती अंतराने मेहनत घ्यायला लागते आमच्या आम्हाला माहिती आहे. आता कसं होतं, आज ह्या लेवलची गाय आपल्या पोटात तयार करणं म्हणजे एक आपलं हे आहे. आपलीच नाही का म्हणतो.
स्वप्न आहे माझं, तर स्वप्न आहे 50+ गाई स्वतःच्या गोठ्यात तयार करायची.
अहो, विचार करा, 60 लिटर गाईचं दूध काढणं म्हणजे आपल्यातलं ही माहोल भरत नाही.
तीच सांगतोय तर, स्वतःच्या गोठ्यातले तयार करणं 50 लिटर हे माझं स्वप्न आहे.
आज 50 लिटर दूध निघणं गोट्यात.
बाकीच्यांचं आता माहित नाही प्रत्येकाचं कसं असेल.
आज गाईची लेंथ बघा की काय केवढी हाईट आहे ती, गाई काय आहे साईज बघा की. मग ह्या लेवलची काय आज कॉम्पिटिशनला गेली ना, अशी अशी सहज जाते, अशी रॅम्पवर चालते गाय. मग त्या लेवलचं आहे. आज जे तुम्ही PDPला वगैरे कॉम्पिटिशनला गाय बघताना फिट आढळवाले ती गाय समोर उभे आहे. पण काय हे आपल्याला व्हॅल्यू ना, आपल्याला पंजाबच चांगलं वाटणार. हे तर विकासने किती बी चांगलं तर ती खराबच आहे म्हणायची.
<laughs> सोनाराने कान टोचले की दुखत नाहीत.
म्हणजे काय होतं बाहेर गेल्यानंतर माणसाला बाहेर गेल्यानंतर आज मला सांगा, पंजाबला 3-3.5 लाख सहज इझी मागतात, इझी 3-3.5 लाख रुपये.
नाही, चांगल्या ठिकाणी गाई घ्यायची असेल ना तर तेवढी किंमत जातेच.
आज 50 लाख. मला एकच माहिती आहे, ह्या गाय 28 लिटरनं माझ्यासमोर ड्राय झाली की ह्या काय करतंय, ह्या सगळ्या गाय आमच्या समोर ड्राय झाल्या आहेत. मला माहिती आहे ह्या गाय दुधाला चालणार आहेत. आणि बेसिक सांगितलं मी 40 लिटर 50 लिटरचं यांचं पहिल्या याचा रेकॉर्ड आहे. ज्याच्यात सांभाळाचा दम आहे त्यांना 60 लिटर दूध काढायचं.
आता मी तुम्हाला सांगतो, मी एक पंजाबवरून आणलेल्या गायींची व्हिडिओ टाकलेली होती.
हम्म.
तर पहिली व्हिडिओ काढली आणि त्याच्यानंतर परत त्यांचं कसं आहे किंवा फॉलोअप घेण्यासाठी गेलो तर त्यावेळी सांगितलेलं की गाई आठवायला आत, म्हणजे टुबा भरायच्यात आणि 2-4 दिवसात आठवायच्यात, आठवून 10 दिवसाच्या आत गाय व्हायला.
हम्म. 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 म्हणजे सगळं फ्रॉड आहे ना. पण आपण असं काय, आता काय होतंय, आपण 100 गाय विकलं तर 10 गाय खराब आहे ते आपण मान्यच करतोय.
आणि प्रत्येक नाही नाही आणि प्रत्येक गाई जवळपास 2 लाखाच्या जवळपास आणलेली आहे.
आता तुम्हाला बघायला गेलं ना तर आपण ह्या गाय दिल्यात ना त्या बी रेटचा 2 लाखाचा रेट नाही राहो.
आता येण्याचा खर्च असेल
आज ह्या ज्या दिल्यात ना त्याचा बी 2 लाखाचा रेट नाही. मी 50 लिटरवाल्या गाय वाटलं, पण मला आले म्हणून वाटलं आपण नाही कुठून देऊ शकतो राहो.
तुम्ही आज पंजाबला जाता, इकडे जाताय, पंजाबवरनं गाय आणून इथं जगत नाही, शाश्वती नाही.
नाही.
आमच्याकडं दुधाची गॅरंटी पाहिजे, सगळं पाहिजे. किती पैसे देताय मला? मला 5-10 हजार तुम्ही एक्स्ट्रा देणार, 5-10 हजार मी काय देऊ शकतो माणसाला? दुधाची गॅरंटी देतो, गाय बदली करून देतो. माझं 10-12 लाख रुपये मला कधी, मी काय सांगतोय
नाही नाही, पण मी पण बघितलंय पंजाबवरनं काही येतात की, पण त्या आहे ना दात पुरं झालेलं किंवा थोड्याशा वयावर आलेल्या.
जनरल इकडून या. मला फक्त एक सांगायचं होतं, ह्या गोष्टी बोलायचं नव्हत्या मला, पण आता योगायोग आला मी बोलतोय. मला ह्यात 2.5 ते 3 महिन्यात 10 ते 12 लाख रुपये लॉस खाल्लाय मी. 10 ते 12 लाख फक्त सण करायचं म्हणून. गाय मेली, ही झालं. आपण काय करतो, आपण आपल्या गप नुसत्या आवाजानं गप बसतो. शेतकऱ्याचा फायदा, शेतकऱ्याला वाया दूध कमी दिलं की शेतकरी फोन करतोय, राव मला तुम्ही मला गॅरंटी काय देताय कोण कुठलं? बरं शेतकऱ्याची काळजी घेणं चुकीचं आहे का माझं? बरं किती बाबा हर एक गोष्टीला ॲडमिट व्हायची वेळ आली माझी. हर एक गोष्टीला फोन, खुराक खाल्ला नाही फोन, काय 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 म्हणून नाही फोन, सगळ्या गोष्टीला फोन. मी सगळ्या गोष्टी सावरून येतो माणसाला. जाऊ दे, गाय ॲडजस्ट झाली. या महिन्यातच मला वाटतं ह्या महिन्यात मी 5-7 गाया बदली करून दिलं माणसांना. आज गाय बदली करून दिलं म्हणजे मेथीची पडली पेंडी काय दुसरी बांधून देणार आहे का? मग त्यात 50-50 60-60 हजार जागावर लॉस खायला लागतो. गाया आल्या किती, मेल्या किती, ह्याचा लॉस आपल्याला खायला लागतो. 10-12 लाख रुपयाचा लॉस नुसता खाल्लाय. गाय मागे भेटतात किती, 5-10 हजार. मी म्हणतो लय खाल्लं तसं 15,000 भेटत असतील कदाचित एखाद्या गाय मागं. बरं म्हणतो 10,000 रुपये हिशोब भेटला, 8,000. आता समजा 8 गाय विकल्या 80,000 रुपये, छोटा मोठा 10-20 हजारचा खोराक खाते काय 3-4 दिवस तर आपल्याकडे राहते ते. बरं नाही म्हणतो 2-2 किलो एका टाइमला ट्रान्झॅक्शन खाते काय? बरं आपण काय बाकीच्यांसारखं सांभाळत नाही काय?
आणि नॉर्मल त्यांना दवाखाना करावाच लागतो एवढा प्रवासावरून आल्यावर.
नॉर्मली दवाखाना आहे, चारा पाणी ह्या गोष्टी खाते त्या गाय लॉटमध्ये राहते 30-40 हजार रुपये. आणि ते 30-40 हजार एखाद्या काही खराब आलं तर खिशातले पैसे घालून चालवायची वेळ येते. एवढं सोपं नाही. गॅरंटी बिरंटी ह्या ज्याला खरोखर दूध काढायचे ना त्यालाच गाया घ्याव्यात, नाहीतर विनाकारण मला बी ताप नको, तिनं बी ताप करून घ्यायला नको. काय म्हणायचे, विचार करा की आज तुम्ही 30-30 लिटर दूध काढताय, आज तुम्हाला पण मी साडाची गाय दिली, तुमच्याकडे 30 लिटर दूध देते, एखाद्याकडे नाही देत तर म्हणजे दोष त्या गाईचा म्हणायचा का माणसाचा म्हणायचा?
<laughs> नाही खरंय. उन्हाळ्यात. नाही, ते काही ना उन्हाळ्यात 30 लिटर दिले, त्यात मी खुश आहे.
अहो 30 लिटर दिलं म्हणजे आज तिने 40 लिटर द्यायला पाहिजे नेक्स्ट द्यायला पाहिजे.
साहजिक आहे, जर ती पावसाळ्यात आली तर.
आता समजा हिनं जर 50 लिटर दूध दिले आपल्याकडे, बरोबर, तर तिने 60 लिटरची अपेक्षा का नाही ठेवू शकत? तुम्ही काय म्हणता की 50 तरी बास, 50 बास करायला ही गरज देत नाही मी. तू एक्सपेरिमेंट कर, तू बघ त्याला काय लागतंय बाबा. सोडा फॉस काय आहे म्हणजे तुम्ही अगोदर त्याला मिनरल किती लागतंय किंवा कॅल्शियम किती लागतंय, फॉस्फरस किती लागतो, ह्या गोष्टी तुम्ही ॲड करा. की नुसतं ट्रान्झॅक्शन टाकलं आणि शेंगदाणा पेंट घातली काय काय गो विचारलं काय ना गोळी पेंट चालू आहे, अरे हे काय पद्धत, गोळी पेंट चालू नुसतं गोळी पेंट दूध निघतं, शक्य आहे का ह्या गोष्टी? पण तसं घेऊ शकत नाही.
अरे ते बऱ्याच माणसाचं नुसती कांडी म्हणते, ती कुठली कांडी ते पण माहित नसतंय.
आपण हिंदुस्थान गोदरेजच्या भरोशात धंदा करणारी माणसं आहेत. पंजाबमध्ये तसं नाही, पंजाबमध्ये प्रत्येकाची मॅच मिल आहे, ते त्यांच्या लेवलला आपण फिडिंग सिस्टीम नाही नेऊ शकत. आज जरी आपल्याकडे ही 50 लिटरवाली काय, आज मला सांगा या फेस क्वालिटी किती काय बघितलं तुम्ही, खरं सांगा.
प्रत्येक गायची फेस क्वालिटी बघायची ह्याच्या.
लय क्वचित.
प्रत्येक गायची फेस क्वालिटी बाकीच्या नॉर्मल गायांपेक्षा वेगळीच आहे का तरी काहीतरी वेगळं आहे राव.
ब्रीड दिसतंय, ब्रीड दिसतंय ह्यात, सांगावं लागत नाही.
ब्रीड आहे, मग ती सांगतोय की ब्रीडला तुम्हाला 100% ब्रीडला तुम्हाला 100% पैसे लावा लागतात. आणि राहिला विषय तर या गायांचं चारी सडं ओके, जिथलं आहे तर फुल कंडिशन गाय आहे. पण गाय डॉक्टर काय आहे जिथलं आहे सगळ्या त्या म्हणजे एक सेट करणारा बी एक माणसाच हे असतं. आज त्या माणसाला ज्याला आपण दिल्या त्यानं व्यवस्थित काळजी घेतली, सेट झाल्या. आज पुढच्याला दिला त्यानं जर त्या लेवलला काळजी घेतली तर आज ही ही जी गाय आपण देतोय कदाचित हिनं जर नंबर बिंबर मारला मग कॉम्पिटिशन बिम्पिटिशनला त्या लेवलला झाली तर तिची बी क्रेज बनते ना पुढं. त्या लेवलची गाय नक्की आहे. फक्त आता मॅनेजमेंट पुढं घ्यायला घडवत असते. आज जर आपल्या हातात पडले तर आपण भरणार ना. मला एक शोक आहे बाबा हिला 10,000, बाबा ही नाही खात ती नाही खात, ती चारू ती चारू,
आता महाराष्ट्रातलं कॉम्पिटिशन कधी आहे काय अंदाज?
काय आयडिया नाही बाबा.
महाराष्ट्रातले लय भारी आहे. <coughs> पंजाबची कॉम्पिटिशन थंडीच्या दिवसात घेतात आणि महाराष्ट्रातली कॉम्पिटिशन उन्हाळ्यात घेतात,
गरमी दिवसात त्यांना दूध निघत नाही ना.
जेणेकरून म्हणजे कळत नाही आपल्या लोकांचं मॅनेजमेंट कसं आहे. पण महत्वाचं तर हे आहे की घेतात.
नाही ते कसं होतं आता आता बँगलोरची कॉम्पिटिशन बघा आता नोव्हेंबर महिन्यापासून चालू होते. म्हणजे
नाही नाही, पण कमीत कमी ह्यातच सुख आहे की आता महाराष्ट्रात घ्यायला लागलेत.
आता बरोबर आहे तुमचं. आता एक सांगायचं आहे की ॲव्हरेज माणसाला गेलं तर आता ह्या हेवी रेंजच्या गाय आहेत बरोबर. ह्या गाय कोणी प्रेफर करा <coughs> ज्यांना खरोखर सगळ्या गोष्टी कळतात, की ज्यांना ब्रीड कळतंय, ज्यांना आजार पण कळतंय, ज्यांना मेंटेनन्स कळतंय, ज्यांना गायला कुठलं काय घालायचं कळतंय, ह्या गाया त्यांनी प्रेफर कराव्या. जे नवीन स्टार्टअप आहे त्यांनी इकडे बघू सुद्धा नाही, बिलकुल बघू नाही.
नाही, त्यांच्यासाठी ही वस्तूच नाही.
त्यांनी आपलं नॉर्मल 20-25 लिटर, 25 ते 30 लिटर जिंदाबाद. तुम्ही म्हणाल ना मी डायरेक्ट उडी मारतो, अवघड होईल.
अहो, नवीन काढण्याला 25 काढताना पण फुगा येतो, 50 वेळा डॉक्टर दवाखाना बघून.
आता मला सांगा की आता समजा एक जनरल एक 30 लिटर म्हणून मी सांगून काही दिली, माणसाला असं वाटतं की विकास 30 म्हणलं मी 30 दिले पाहिजे, कदाचित 35 बी दिली तुमच्या सामान्य, कदाचित 25 बी दिली. गाई म्हणजे मशीन आहे का राव की बटन दाबलं की दूध आलं?
ती सांभाळणीचा मॅटर आहे.
इतकं ज्याला सोपं वाटत असेल त्यानं गाय घेऊ नका, सरळ हिशोब आहे.
अहो त्यावेळी लय फरक पडतो, गाईला येताना टेम्परेचर आहे का किंवा काय बसली उठली आजार काय वार पडली.
काय किती बाबा आता आता ही गाय अशी करते समजा, तर काय आहे हिला कमी? फॉस्फरस. लगेच लक्षात आलं पाहिजे बाबा आपल्याला ही कमी आहे, तिला ही चढवायला पाहिजे. तुम्हाला ती काय आलं तर तुमची गाय ती परफॉर्मन्स करू शकते ना. बरं असंच करते तसंच करते, डॉक्टर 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 काम करणार, डॉक्टर काम आहे ते सांगत राहणार, पण प्रत्येकाला एक नॉलेज पाहिजे ना की बाबा बेसिक तिला शेंगा मीठ टाकलं तर बाबा जी काय काय रिक्वायरमेंट होती ती पूर्ण होऊन जाते. या गोष्टी बेसिक आहेत, या बेसिक गोष्टीच माणसाला घडवत असतात. मी वारंवार तरी तुम्हाला सांगतो, मेडिसिन सांगितल्यात काय, मला जेवढं जेवढं जमतंय तेवढं तेवढं प्रत्येक माणसाला मी सांगण्याचा प्रयत्न केला आणि सांगितलंय. पण माझा फक्त व्हिडिओ बनवायचा पर्पज एवढाच होता की ज्याला ब्रीडवरती काम करायचे त्याला ह्या लागतात गाया, ही फेस क्वालिटी. हे नुसतं ब्रीड म्हणून दुसऱ्या डुप्लिकेट गाय विकणं ब्रीड न हो.
<laughs>
ब्रीडच्या गाया वेगळ्या असतात त्या, नॉर्मल बंगलोरची गाय वेगळी येते आणि आपल्या भागातली गाय वेगळी. 60,000 रुपयाची पण काल गाय विकली आम्ही, विषय नाही की ती की 60,000 रुपयाची, ती पण गायच आहे, तिनं बी 17-18 लिटर दूध दिलं असतं. पण 60,000 रुपयाच्या गाय आणि 1,60,000ची गाय त्यात तितकाच फरक आहे. म्हणजे जी प्रोडक्टिव्ह लाईफ आहे ना, त्यांची प्रोडक्टिव्ह लाईफ 8,000, 10,000, 12,000, 14,000 लिटरच्या प्रोडक्टिव्ह लाईफ आहे त्यांच्या.
नाही ते साहजिक आहे.
कदाचित आपण काढू शकतो नाही सांगतोय, पण 8-9 हजार लिटर चांगला धंदा करणारा माणूस काढू शकतो गायांची.
ठीक.
एवढाच विषय. तुमचा अजून काय प्रश्न आहे का?
नाही, काय असेल तर कमेंट करा मित्रांनो, सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली जातील.
सांगत जा, कारण कसं होतं माहिती आहे का, मला पण काय समजणार ना, काय चाललंय काय नाही. आपण गाय आणतोय विकतोय, आज आपल्याकडे गाय दूध देते 100% देते. काहींच्या गायांचा आहे एक सगळ्यात महत्त्वाचा असा विषय झाला आहे की काय काहींना वाटतं की लगेच गायांचं दूध वाढत नाही. असं नसतंय की काय एखादी गाई लवकर पिकवर जाते आणि एखादी गाय लवकर पिकवर जात नाही. कदाचित दीड दीड महिना बी टाइम घेत्या त्या गाया पिकवर जायला. अनुभव हवे तर आपण आपली आमचे मित्र आहेत त्यांचं बी तुम्हाला दाखवतो. बँगलोरच्या गायांचं आपण ज्यांना ज्यांना दिलं ना आता त्यांचं काय असं नाही हळूहळू पिकवर गेलं ते, पण ते कॉन्सन्ट राहील. लोकांची काय करते झपकून जाते पिकवर, ते तेवढ्या स्पीडनं रिव्हर्स मारते. तशी बँगलोरची काय हळूहळू हळूहळू पिकवर जाते. आणि मी असं नाही म्हणत की हिनं 40च द्यावं 35 द्यावं, तिनं बरे 25 देऊ द्या, 26 देऊ द्या, 27 देऊ द्या, पण ती लगातार एक टिकून राहण्याची कॅपॅसिटी त्यांच्याकडे आहे, 100% आहे. एवढाच विषय आहे की सांगण्याचा पर्पज काय आहे की थोडा ब्रीडमध्ये फरक आहे. ही पुढचं ब्रीड आहे आपल्याकडे, तर अजून त्याला स्टेजला आपण नाही आहे.
नाही नाही, ते मान्यच करायला लागतं की आपल्याकडे नाही ह्या गाया आपल्याकडे विकतच.
आणि ह्या टाईपच्या जर काय कोणाला पाहिजे असत्यात अजून तर ते ॲडव्हान्स बुकिंगवर काम घेत असतो. कारण काय होतं, ही लॉट आणणे जमावणे इतका सोपा विषय नाही बाबा, ह्यो अतिशय अवघड आहे हा विषय.
ठीक, धन्यवाद.